खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात solapur जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश RN पांढरे यांनी तब्बल 18 जणांना सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. 8 वर्षे चाललेल्या या खटल्यामध्ये 3 आरोपी मयत झाले आहेत. या खटल्यामध्ये अतिरिक्त सरकारी वकील ॲडव्होकेट अल्पना कुलकर्णी, मूळ फिर्यादी करून ॲडव्होकेट HH Badekhan, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट धनंजय माने तर ॲडव्होकेट PM Lalayat यांनी काम पाहिले. सक्तमजुरीची शिक्षा झालेल्या आरोपींची नावे मेहबूब उर्फ दौला इस्माल नालबंद, रियाज अहमसार रंगरेज, मतीन नालबंद, अल्ताफ वल्लमपल्ली, दाऊद नालबंद, खलील नालबंद, महिबूबास मंगलगिरी, गौस नालबंद, जुबेर नालबंद, हरुण वल्लमपल्ली, मोहम्मद कासिद शारीफ नालबंद, मैनुद्दीन म शरीफ नालबंद, महमूद म युसुफ नालबंद, फारुख रज्जाकीर मंगलगिरी, हसन उर्फ रज्जाक मंगलगिरी, आरिक इलाक नालबंद, इलियास रज्जाक मुंदवली, सरफराज म शरीफ नालबंद. यात हकीकत अशी की इरकार अली मस्जिदीच्या ट्रस्टीच्या वाद फसाद मिटवण्याकरिता solapur शहर काझी यांनी दिनांक 1/12/2015 रोजी दुपारी 2 वाजता इकरार अली मशीदमध्ये एक बैठक आयोजित केली होती. त्या मीटिंगसाठी फिर्यादी, साक्षीदार व आरोपी देखील हजर होते. सदर मशीदचे आरोपी ट्रस्टी नसताना गेल्या 20 वर्षापासून चंदा गोळा करतात, मशिदीच्या जागेमध्ये बेकायदेशीर बांधकाम करतात व त्या जागेमध्ये भाडेकरू ठेवून भाडे वसूल करतात. त्यांचे त्यांनी अद्यापर्यंत हिशोब विचारसरणा केले असता कोण असे म्हणून मारहाण करण्यास सुरुवात देखील केली. आरोपीने विटाचे तुकडे, दगड व सळे यांची फिर्यादी जैनुद्दीन शेख, सलाउद्दीन शेख, इम्रान हवालदार, अनवर जकलेर व फिर्यादीची आई मुमताज यांना मारहाण करून आरोपी मेहबूब उर्फ दौला नालबंद यांनी फिर्यादीचा भाऊ सलामुद्दीन यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने सळेने डोक्यात मारले. अशी फिर्याद जैनुद्दीन शेख यांनी दिल्यावर जिल्होड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. API DB Rathod यांनी गुन्ह्याचा तपास करून एकूण 21 आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. खटल्याची सुनावणी चालू असताना यातील 3 आरोपी मात्र मयत झाले.